Hello, welcome back to Prageet World. आज मी तुमच्यासोबत लहान मुलांचा पाच मिनिटात होणारा टिफिन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी एका बाउलमध्ये हरभऱ्याची डाळ म्हणजे आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे मी इथे बेसन पीठ घेतले. त्यामध्ये चवीनुसार मीठ, किंचित तिखट टाकलेलं आहे आणि जिरे धणेपूड टाकलेली आहे. त्यानंतर टिफिन जो आहे तो हेल्दी पाहिजे, त्यासाठी मी इथे एक गाजर घेतला आहे आणि गाजर यामध्ये असा खिसून घालते. यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा बारीक चिरून ॲड करू शकता, त्यासोबत कांदासुद्धा बारीक घालू शकता. कधी मी पालकसुद्धा घालत असते, की म्हणजे जे काही आपलं हेल्दी आहेत सगळे फ्रूट्स भाज्या त्या याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. तर आता इथे मी थोडंसं पाणी घालून मिक्स केले आणि कोथिंबीर घातलेली, म्हणजे आज मी यामध्ये फक्त गाजर आणि कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे. गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि एक दोन मिनटामध्ये पॅन गरम झाला की लगेच यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेलावरती हे जे बॅटर आहे तर ते अशा प्रकारे पसरवून घ्यायचं. छान असे गोल गोल बनवून घ्यायचे आणि मस्त असा इथे बेसनचा पॅनकेक तयार झालेला आहे. तर हे खायलासुद्धा छान लागतात आणि एकदम टेस्टी लागतात, त्यासोबत हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. जसं की मी सांगितलं, गाजर नसेल तर आपल्याकडे जे काही अवेलेबल आहे ते यामध्ये घालून आपण याच्यासोबत बनवू शकतो. तर मस्त अशी हे खरंच खूप लहान मुले आवडीने खातात. त्यांना जर याच्यासोबत थोडंसं चटणी, टोमॅटो सॉस असं जर काही दिलं तर मग त्यांना ते खूप जास्त आवडतं. तर हा आहे टियाचा टिफिन आणि तिच्यासोबत मी त्याला तिला मखाणे आणि गाजर कट करून दिलेला आहे. याऐवजी तुम्ही इथे काकडीसुद्धा वापरू शकता, म्हणजे जे काही आहे ते फ्रूट्स तुम्ही देऊ शकता. आहे ना हेल्दी अशी पाच मिनिटात होणारी रेसिपी. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल आणि अशा प्रकारे तुम्ही झटपट त्यांना टिफिन बनवून देऊ शकता. तर बऱ्याच वेळेला असं इतकी घाई होते ना की सगळं करूनसुद्धा आपल्याला काही आवरायला वेळ मिळत नाही. तसंच आज माझ्यासोबत झालं. लवकर उठल्यानंतरसुद्धा भरपूर अशी कामे असतात आणि ती कामे झाली, आंघोळ झाली, डायरेक्टली मी वेळ होऊ नये म्हणून स्वयंपाकाला घेतला, स्वयंपाक बनवला, पण केस काय विंचरायला आज वेळच मिळाला नाही, तर केस तसेच ठेवले. तर असं होतं बऱ्याच वेळेला आपल्याला की कामामुळे थोडंफार आपल्याकडे लक्ष देणं होत नाही. तर हे कधीतरीच होतं, खूप रेअरली होतं म्हणजे माझ्यासोबत तरी. त्यानंतर इथे प्रदीपला टिफिन पाहिजे होता, तर त्यांचा पण इथे टिफिन मी तयार केलेला आहे. गरमागरम चपाती आणि त्यासोबत मसूरची भाजी बनवली होती, तर मसूरची भाजी दिलेली. राहिलेल्या चपात्या ज्या आहेत तरी मी ते डब्यामध्ये ठेवून देणार.
त्यानंतर सगळ्यात आधी मी पोहे बनवले होते, तर ते त्यांनी काही खाल्ले नव्हते कारण त्यांचं आवरायचं बाकी होतं. त्यांचं इथं आवरून झालेलं आहे, त्यामुळे इथे मी परत आता पोहे गरम करायला ठेवले आणि पोहे गरम करून त्यांना ब्रेकफास्ट देणार. म्हणजे दररोज सकाळी सकाळी ब्रेकफास्ट, टियाचा टिफिन, यांचा टिफिन असं वेगवेगळं बनवावं लागतं. त्यामुळे किचन ओट्यावरती भरपूर असा पसारा होतो आणि सकाळी सकाळी या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. तर बऱ्याच वेळेला मग टिया थोडासा त्रास देते, तिचा मूड नसतो, त्यामुळे तिच्यासोबत टाईम घातल्यामुळे थोडंसं इकडं दुर्लक्षित होतं आणि मग असा जो पसारा आहे तो तो आवरायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर आता चला पटपट मी हा सगळा पसारा जो आहे तो आता नंतर आवरून घेणार आहे. यांना आता एकदा नाश्ता दिला, यांचा टिफिन दिला की मग हे पण ऑफिसला जातात आणि दोघे पण त्यांच्या त्यांच्या कामाला गेल्यानंतरच मग मी माझ्या कामाला लागत असते. तर हे सगळं जे काय आहे तर अशा प्रकारे मॉर्निंग रुटीन असतं, जे की मी तुमच्यासोबत थोडक्यात आज शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून असे छान छान व्हिडिओ जेणेकरून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर आता त्यानंतर इथं माझं जे काही आहे तर ते काम चालू झालेलं आहे. प्रदीपचा टिफिन तयार झालेला आहे, तर तो जागेवरती व्यवस्थित ठेवून द्यायचा त्यांच्या बॅगजवळ, जेणेकरून ते जाताना मग त्यांचं ते घेऊन जातात. तर हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया अजून अशाच छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.